नमस्कार मित्रांनो, शिक्षक भरतीसाठी प्रशासनाची जोरदार तयारी चालू आहे. बिंदू नामावलीची यादी तयार, शिक्षक पद रद्द बाबत आदेश आणि पवित्रवर तांत्रिक अडचणींना उमेदवारांना सामोरं जावं लागत आहे. या सर्व बाबी मित्रांनो जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार मित्रांनो, Education and Techno Knowledge या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून प्रमुख तीन बातम्या पाहणार आहोत. यवतमाळ जिल्ह्याचे शिक्षणाधिकारी यांनी जिल्ह्यातील सर्व गट शिक्षणाधिकारी यांना बिंदू नामावली जिल्हा पातळीवर यादी तयार झालेली आहे आणि ती तपासण्याबाबत किंवा आक्षेप घेण्याबाबत या ठिकाणी कालावधी दिलेला आहे. त्यानंतर ती मागासवर्गीय कक्ष यांच्याकडे तपासण्यासाठी जाणार आहे. मित्रांनो, ही बातमी अकरा एक दोन हजार एकोणीस आणि पंधरा तारखेपर्यंत म्हणजे उद्यापर्यंत त्यांना आक्षेप नोंदवण्यासाठी सांगितलेलं आहे या पत्रान्वये. मित्रांनो, त्यानंतर आपण दुसरी बातमी पाहणार आहोत अकोला जिल्हा परिषदेची आणि त्यानंतर तिसरी बातमी मित्रांनो अत्यंत महत्त्वाची, पवित्र पोर्टलवर उमेदवारांना फॉर्म सर्टिफाय करण्यामध्ये अनंत अडचणी येत आहेत, त्यामुळे गुणवत्तावान उमेदवारांना सुद्धा या ठिकाणी मुकावं लागत आहे, नोकरीपासून ते वंचित राहू शकतात. मित्रांनो, अशा आशयाची बातमी वर्तमानपत्रामध्ये आलेली आहे. मित्रांनो, तिन्ही बातम्या आपण या ठिकाणी आता जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. मित्रांनो, आपल्या समोर अत्यंत महत्त्वाचं पत्र आहे. यवतमाळ जिल्हा शिक्षणाधिकारी यांनी काय म्हटलंय बघा मित्रांनो, जिल्हा परिषद शाळांच्या शिक्षकांची बिंदू नामावलीचे अत्यंत महत्त्वपूर्ण कामाची प्रक्रिया वेगाने सुरू आहे. त्यानुसार जिल्हा स्तरावर बिंदू नामावलीची यादी तयार करण्यात आली असून तपासणी करता प्रसिद्ध करण्यात येत आहे. प्रसिद्ध करण्यात आलेल्या यादीमध्ये काही आक्षेप अथवा त्रुटी असल्यास कार्यालयास दिनांक पंधरा एक दोन हजार एकोणीस पर्यंत सोबत असलेल्या प्रपत्रात सॉफ्ट व हार्ड कॉपीसह संबंधीचे तालुका स्तरावर आस्थापना विषयक काम पाहणाऱ्या अधीक्षक कर्मचाऱ्यांमार्फत सादर करावेत मित्रांनो, असं म्हटलेलं आहे. आणि याबद्दल कोणत्याही प्रकारचं दुर्लक्ष होणार नाही याची दक्षता घ्यावी. भविष्यात याबद्दल कोणती तक्रार उद्भवल्यास जबाबदार डायरेक्ट तुम्ही असाल, म्हणजे गट शिक्षणाधिकारी गट शिक्षणाधिकारी असेल, असं त्यांनी या पत्रामध्ये उल्लेख केला. मित्रांनो, त्यानंतर आपण दुसरी बातमी या ठिकाणी पाहणार आहोत. मित्रांनो, आपल्या समोर पुरावा आहे बघा, शिक्षणाधिकारी जिल्हा परिषद माध्यमिक अकोला, ज्या शाळांनी अतिरिक्त शिक्षकांना रुजू करून घेतले नाही त्यांचं पद या ठिकाणी रद्द करण्यात आलं आहे. मित्रांनो, त्या शिक्षकांना काही त्रास नाही, त्या शाळेवर जे पद होतं ते पद मात्र या ठिकाणी रद्द करण्यात आलं, त्यामुळे संस्थेंना या ठिकाणी तोटा सहन करावा लागत आहे, कारण त्या संस्थेला त्या पदासाठी शासनाकडून अनुदान मिळतं आणि ते अनुदान मिळण्यास या ठिकाणी बंद होणार आहे मित्रांनो शिक्षकाचे पद व्यपगत केल्यानंतर. त्यामुळे एकंदरीत मित्रांनो इतर जिल्ह्यामध्ये सुद्धा अशाच प्रकारची कारवाई चालू आहे. हा पुरावा मात्र या ठिकाणी आपल्याला जिल्हा परिषद अकोला यांच्या शिक्षणाधिकाऱ्यांच्या स्वाक्षरी आपल्याला हा समोर दिसून येतो की या ठिकाणी त्यांनी डायरेक्ट सांगितलेले मित्रांनो, सदर शिक्षकांना आज दिनांक दहा एक दोन हजार एकोणीस रुजू करून घेतलेले नाही. माननीय शिक्षण संचालक महाराष्ट्र राज्य पुणे यांनी दिलेल्या आदेशान्वये सदरहू शिक्षकास रुजू करून न घेतल्यामुळे शिक्षकां त्या शाळांची पदे व्यपगत करायचे आदेश देण्यात आले आहेत. त्या अनुषंगाने आपण सदर शिक्षकांना दोन दिवसाच्या आत रुजू करून घ्यावे, अन्यथा आपल्या शाळेचे रिक्त पदी कार्य कायमस्वरूपी म्हणजे कायमस्वरूपी व्यपगत करण्यात येईल याची नोंद घ्यावी.
करिता वरील विषयाच्या अनुषंगाने आपला खुलासा बारा एक दोन हजार एकोणीस पर्यंत कार्यालयात सादर करावा. मित्रांनो, खुलासा सादर करण्याची शेवटची संधी दिलेली आहे आणि त्यानंतर मात्र या ठिकाणी शिक्षकांचं पद त्या शाळेचं त्या संस्थेतील पद हे व्यपगत रद्द होणार आहे. मित्रांनो, त्यानंतर आपण तिसरी बातमी पाहणार आहोत पवित्र पोर्टल विषयी. मित्रांनो, पवित्र पोर्टलवर फॉर्म सर्टिफाय करताना अनेक उमेदवारांना या ठिकाणी त्रासाला सामोरं जावं लागलं. त्याचाच परिपाक ही आलेली पुढारी वर्तमानपत्रातील बातमी. पवित्र पोर्टलचा तांत्रिक घोळ, लॉगिनच होईना, गुणवत्ता असून सुद्धा उमेदवार भरतीपासून राहणार वंचित, सुविधा देण्याची मागणी. मित्रांनो, या ठिकाणी उमेदवारांनी मागणी केली आहे. ज्या उमेदवारांचे फॉर्म ड्राफ्ट कॉपीमध्ये होते त्यांना सर्टिफाय करायचे होते, अशांसाठी या ठिकाणी सुविधा उपलब्ध करून दिली होती. मात्र बऱ्याच उमेदवारांनी या ठिकाणी लॉग इनच झाले नाही. त्यामुळे त्यांची बातमी मित्रांनो, त्यांची व्यथा या वर्तमानपत्राच्या बातमीमधून मांडलेली आहे. काय म्हणतात बघा, संदीप परीट अकनूर, विशाल पाटील मांगोली उमेदवार काय म्हणतात, शासनाने पवित्र पोर्टल प्रणालीची सुरुवात केली, परंतु त्यामध्ये तांत्रिक अडचणी निर्माण होत आहेत. डीएड बीएड धारक उमेदवार शैक्षणिक पात्रता डिग्री टीईटी सारख्या चाचण्या देऊन मेटाकुटीला आले आहेत. एवढे करूनही भरतीची अजून निश्चिती नाही. शासनाने अगोदर वेठबिगार बनवलेले डीएड बीएड वैतागलेले आहेत, अजून त्यांची परीक्षा घेतली जाऊ नये. लवकरात लवकर तांत्रिक अडचण दूर करून भरती प्रक्रिया सुरू केली जावी, अशी त्यांची मित्रांनो रास्त आणि साधी मागणी आहे. अत्यंत महत्त्वाचे आणि मोजक्या शब्दामध्ये त्यांनी आपलं म्हणणं मांडलेलं आहे. मित्रांनो मित्रांनो अशाच शिक्षक भरतीविषयी, पवित्र पोर्टल विषयी आणि मेगा भरतीविषयी महत्त्वाचे अपडेट्स आपण नेहमी आपल्या चॅनलवरती घेऊन असतो. मित्रांनो, अशाच महत्त्वाच्या अपडेट्ससाठी या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा.